नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे भालचंद्र. Marathi Jyotish Kattaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत दिनांक तेरा एप्रिल दोन हजार चोवीस करताचं संपूर्ण राशीफळ. तत्पूर्वी आजच्या दिवसाचा जो पंचांग आहे त्या संदर्भातला विचार करू. आजचा जो दिवस आहे शनिवारचा आहे. क्रोधीनाम संवत्सर आहे. सूर्याचं उत्तरायण चालू आहे. ग्रीष्म ऋतू आहे. चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाची पंचमी आहे. नक्षत्र मृग आहे. योग शोभन आहे. दिवसाचा जो कर्ण आहे तो बाल आहे आणि जो रात्रीचा कर्ण आहे तो कौलव आहे. आजच्या दिवसाचा जो गुलिक काल आहे तो सुरुवात होईल पहाटे सहा वाजून आठ मिनिटापासून ते सात वाजून बेचाळीस मिनिटापर्यंत आणि अभिजित मुहूर्त दुपारी बारा वाजून तीन मिनिटापासून ते बारा वाजून एक्कावन्न मिनिटापर्यंतचा असणार आहे. गुलिक काल आणि अभिजित मुहूर्त दिवसाचे शुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय तुम्ही घेऊ शकता. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो राहू काळ आहे तो सुरुवात होईल सकाळी नऊ वाजून सतरा मिनिटापासून ते दहा वाजून बावन्न मिनिटापर्यंत आणि यमगंड काळ दुपारी दोन वाजून दोन मिनिटापासून ते तीन वाजून सदतीस मिनिटापर्यंतचा असणार आहे. राहुकाळ आणि यमगंड काळ दिवसाचे अशुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय घेऊ नका. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो चंद्र आहे हा चंद्र वृषभ राशीमध्ये भ्रमण करणार आहे. हा चंद्र रवी बुधाबरोबर लाभयोग करणार आहे. दुपारी बारा वाजून चव्वेचाळीस मिनिटांनंतर हा चंद्र मिथुन राशीमध्ये भ्रमण करेल आणि नेपच्यूनबरोबर केंद्रयोग करणार आहे. ही ग्रहस्थिती लक्षात घेऊन बारा राशींचं राशीफळ का असेल त्या संदर्भातली चर्चा आता आपण सुरुवात करू. सर्वात पहिली जी रास आहे ती आहे मेष रास. मेष राशीच्या द्वितीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. व्ययातल्या रवी बुधाबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. दुपारी बारा वाजून चव्वेचाळीस मिनिटांनंतर हा चंद्र तृतीयात भ्रमण करेल आणि व्ययातल्या नेपच्यूनबरोबर केंद्र करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी तुम्हाला काय चांगले लाभ मिळू शकतील, महत्त्वपूर्ण गुंतवणूकसुद्धा होऊ शकतील. तुम्ही तुमचे पैशाच्या संदर्भातले मानलेले अंदाज अचूक ठरू शकतील. मात्र दुपारपर्यंतच्या कालावधीमध्ये सर्व प्रकारचे महत्त्वपूर्ण निर्णय तुम्ही घेऊ शकता. दुपारनंतरच्या कालावधीमध्ये मात्र स्वतःच्या आरोग्यावरती लक्ष द्या. कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण निर्णय घेऊ नका. यानंतरची जी रास आहे ती आहे वृषभ रास. वृषभ राशीमध्ये चंद्राचं भ्रमण आहे. लाभातल्या रवी बुधाबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. दुपारी बारा वाजून चव्वेचाळीस मिनिटांनंतर हा चंद्र तुमच्या द्वितीयात भ्रमण करेल आणि तुमच्या लाभातल्या नेपच्यूनबरोबर केंद्र करणार आहे. तुमचं कॉन्फिडन्स एनर्जी लेवल खूप चांगल्या प्रकारचे दिसेल. आजच्या दिवशी काही उत्तम लाभसुद्धा होताना दिसून येतील. त्याचप्रमाणे काही चांगले महत्त्वपूर्ण इन्व्हेस्टमेंटमधले तुमचे थकीत लाभ तुम्हाला मिळू शकतील. आर्थिक संदर्भात आजचा दिवस उत्तम राहील. दुपारच्या नंतरच्या कालावधीमध्ये मात्र कुठल्याही प्रकारचे आर्थिक व्यवहार करू नका, तुमचे अंदाज चुकू शकतील, काळजी घ्या.
यानंतरची जी रास आहे ती आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या व्ययस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. दशमातल्या रवी बुधाबरोबर हा चंद्र लाभ योग करणार आहे. दुपारी बारा वाजून चव्वेचाळीस मिनिटांनंतर हा चंद्र तुमच्याच राशीमध्ये भ्रमण करेल आणि दशमातल्या नेपच्यूनबरोबर केंद्र योग करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी तुमची घाई गडबड थोडीशी जास्त होईल, फिरणं जास्त होईल, महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे कल राहील. जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातले महत्त्वपूर्ण कामं, कागदोपत्री व्यवहार आजच्या दिवशी दुपारपर्यंतच्या कालावधीमध्ये सहजपणे पूर्ण होतील. दुपारनंतरच्या कालावधीमध्ये मात्र कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण निर्णय घेऊ नका. यानंतरची जी रास आहे ती आहे कर्क रास. कर्क राशीच्या लाभस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. भाग्यातल्या रवी बुधाबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. दुपारी बारा वाजून चव्वेचाळीस मिनिटांनंतर हा चंद्र तुमच्या व्ययस्थानात भ्रमण करेल आणि भाग्यातल्या नेपच्यूनबरोबर केंद्र करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील, शुभफलदायी सुद्धा असेल. काही महत्त्वपूर्ण लाभ तो तुम्हाला आजच्या दिवशी मिळू शकतील. मित्रपरिवाराकडून काही चांगले सल्ले मिळतील, त्यांच्यावर भेटीगाठी होतील. दुपारनंतरचा कालावधी मात्र थोडासा दगदगीचा राहील. स्ट्रेस टेन्शन थोडंसं जास्त प्रमाणात जाणवेल. या संदर्भात कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण निर्णय घेऊ नका. यानंतरची जी रास आहे ती आहे सिंह रास. सिंह राशीच्या दहाव्या स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. अष्टमातल्या रवी बुधाबरोबर हा चंद्र लाभ योग करणार आहे. संध्याकाळी दुपारी बारा वाजून चव्वेचाळीस मिनिटांनंतर हा चंद्र तुमच्या लाभस्थानात भ्रमण करेल आणि अष्टमातल्या नेपच्यूनबरोबर केंद्र करणार आहे. महत्त्वपूर्ण दिवस राहील. जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातल्या महत्त्वपूर्ण काही घटना घडामोडी आजच्या दिवशी घडण्याची शक्यता जास्त राहील. तुम्हाला इझी मनी मिळण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. दुपारनंतरच्या कालावधीमध्ये आर्थिक संदर्भातले कुठलेही व्यवहार करू नका. यानंतरची जी रास आहे ती आहे कन्या रास. कन्या राशीच्या भाग्यस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. सप्तमातल्या रवी बुधाबरोबर हा चंद्र लाभ योग करणार आहे. संध्याकाळी बारा वाजून चव्वेचाळीस मिनिटांनंतर हा चंद्र तुमच्या दशम स्थानामध्ये भ्रमण करेल आणि सप्तमातल्या नेपच्यूनबरोबर केंद्र करणार. दिवस महत्त्वपूर्ण राहील. तुमचं कॉन्फिडन्स एनर्जी लेवल खूपच चांगल्या प्रकारचे दिसून येईल. याचप्रमाणे विवाहित असेल तर वैवाहिक जोडीदारावरचे नातेसंबंध सुमधुर अशा प्रकारचे दिसून येतील. दुपारनंतरच्या कालावधीमध्ये मात्र कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण निर्णय घेऊ नका. तुमच्या अंदाज चुकण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे तूळ रास. तूळ राशीच्या आठव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. षष्ठातल्या रवी बुधाबरोबर हा चंद्र लाभ योग करणार आहे. संध्याकाळी बारा वाजून दुपारी बारा वाजून चव्वेचाळीस मिनिटांनंतर हा चंद्र चंद्र तुमच्या भाग्यात भ्रमण करेल आणि षष्ठातल्या नेपच्यूनबरोबर केंद्र करणार करणार आहे. आरोग्याकडे लक्ष द्या. आजच्या दिवसात तुम्हाला काही अनपेक्षित लाभ होऊ शकतील. दुपारनंतरच्या कालावधीमध्ये महत्त्वपूर्ण निर्णय घेऊ नका. मात्र दिवस तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल.
यानंतरची जी रास आहे ती आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या सातव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. पंचमातल्या रवी बुधाबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. दुपारी बारा वाजून चव्वेचाळीस मिनिटांनंतर हा चंद्र तुमच्या अष्टमात भ्रमण करेल आणि पंचमातल्या नेपच्यूनबरोबर केंद्र करणार. दिवस महत्त्वपूर्ण आणि शुभ फलदाय फलदायी राहील. खास करून विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदारावरचे नातेसंबंध सुधारते. तुम्हाला काही चांगले उत्तम लाभसुद्धा आजच्या दिवशी मिळू शकेल. दुपारनंतरच्या कालावधीमध्ये मात्र अचानक तुमच्या मानसिकतेमध्ये बदल होईल की जी नकारात्मक होईल. दुपारनंतरच्या कालावधीमध्ये थोडंसं आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे धनुरास. धनुराशीच्या सहाव्या स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. चतुर्थातल्या रवी बुधाबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. दुपारी बारा वाजून चव्वेचाळीस मिनिटांनंतर हा चंद्र तुमच्या सप्तमात भ्रमण करेल आणि चतुर्थातल्या नेपच्यूनबरोबर केंद्र करणार. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आरोग्याकडे लक्ष द्या. आरोग्याच्या संदर्भातले काही त्रास डोकं वर काढू शकतील. याचप्रमाणे घरातल्या व्यक्तींबरोबरचे नातेसंबंध सुधारतील. दुपारनंतरच्या कालावधीमध्ये वैवाहिक जोडीदाराच्या आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. तुमच्यामध्ये आणि त्याच्यामध्ये त्यांच्यामध्ये अविश्वासाचं वातावरण वगैरे तयार होऊ शकेल. या संदर्भात काळजी घेणं, सतर्क राहणं गरजेचं राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे मकर रास. मकर राशीच्या पाचव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तृतीयातल्या रवी बुधाबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. दुपारी बारा वाजून चव्वेचाळीस मिनिटांनंतर हा चंद्र तुमच्या सहाव्या स्थानात भ्रमण करेल आणि तृतीयातल्या नेपच्यूनबरोबर केंद्र करणार. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण आणि अत्यंत शुभफलदायी अशा प्रकारचा असणारा. जी कामं तुम्ही हाती घ्याल ती अगदी सहजपणे पूर्ण होताना दिसेल. भाग्याचे साथ उत्तम प्रकारे लाभेल. याचप्रमाणे महत्त्वपूर्ण कामं तुम्ही आजच्या दिवशी जरूर हाती घ्या. कागदोपत्री व्यवहार, कमिटमेंट, प्रॉमिसेस या संदर्भातली कामं जरूर हाती घेऊ शकता. मात्र दुपार नंतरच्या कालावधीमध्ये मात्र आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. आरोग्याच्या संदर्भातले काही त्रास डोकं वर करू शकते. दिवस मात्र तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे कुंभ रास. कुंभ राशीच्या चतुर्थ स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. द्वितीयातल्या रवी बुधाबरोबर हा चंद्र लाभ योग करणार आहे. दुपारी बारा वाजून चव्वेचाळीस मिनिटांनंतर हा चंद्र तुमच्या पंचमात भ्रमण करेल आणि द्वितीयातल्या नेपच्यूनबरोबर केंद्र करणार. दिवस महत्त्वपूर्ण राहील. खास करून घरातल्या व्यक्तींबरोबरचे नातेसंबंध सुधारतील. घरातल्या व्यक्तींच्या काही इच्छा आकांक्षा तुम्हाला आजच्या दिवशी पूर्ण कराव्या लागतील. विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदारावरचे नातेसंबंध सुधारतील. दुपार नंतरच्या कालावधीमध्ये मात्र जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल तिथे अविश्वासाचं वातावरण तयार होण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. संततीच्या आरोग्याच्या संदर्भातले सुद्धा काही त्रास डोकं वर करू शकतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे.
यानंतरची जी रास आहे ती आहे मीन रास. मीन राशीच्या तृतीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तुमच्याच राशीत असणारा रवी बुधाबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. दुपारी बारा वाजून चव्वेचाळीस मिनिटांनंतर हा चंद्र तुमच्या चतुर्थात भ्रमण करेल आणि तुमच्याच राशीत असणारा नेपच्यूनबरोबर केंद्रयोग करणार आहे. आजचा जो दिवस आहे धावपळीचा राहील, धकाधकीचा राहील, गडबडीचा राहील. मात्र महत्त्वपूर्ण कामं, कमिटमेंट, प्रॉमिसेस, कागदोपत्री व्यवहार याकरता दिवस अतिशय चांगला राहील. दुपारनंतरच्या कालावधीमध्ये ही सर्व कामं तुम्ही करून घ्या, ते अगदी सहजपणे पूर्ण होताना दिसतील. दुपारनंतरच्या कालावधीमध्ये तुम्ही घरात राहणं पसंत कराल, आराम करणं पसंत कराल आणि तो आराम तुम्हाला मिळेल सुद्धा. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. तर मित्रांनो, हे होतं दिनांक तेरा एप्रिल दोन हजार चोवीस करताचं संपूर्ण राशीफळ. आपल्याला हे राशीफळ कसं वाटलं, आपण त्याचा अनुभव कशा प्रकारे घेतला नक्की कळवा. आणि आपलं हे जे चॅनल आहे marathi jyotish katta हे सुद्धा लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.